आगामी सण, उत्सव, जयंती उत्सव कायदा व सुव्यवस्थेचे पालन करून उत्साहात साजरे करावेत, पोलीस अधीक्षक सोमय मुंडे. श्रीराम नवमी, हनुमान जयंती, महावीर जयंती, भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती, महात्मा बसवेश्वर जयंती आणि गुढीपाडवा तसेच रमजान ईद हे सण उत्सव कायदा व सुव्यवस्थेचे पालन करून उत्साही वातावरणात साजरे करावेत, असे आवाहन लातूर जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी केले. तसेच या कालावधीमध्ये जिल्हा पोलिसांची सोशल मीडियावर करडी नजर राहणार असून कुणीही सामाजिक एकता व सलोखा तसेच शांतता भंग करणारा मजकूर प्रसारित करू नये, असे आवाहन देखील पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी केले आहे. लातूर जिल्हा पोलीस प्रशासनाच्या मार्फत गुढीपाडवा, रमजान ईद, श्रीरामनवमी, हनुमान जयंती, महावीर जयंती, डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती, महात्मा बसवेश्वर, महात्मा फुले जयंती निमित्त आज 29 मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयातील DPDC हॉलमध्ये शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, महानगरपालिका आयुक्त बाबासाहेब मनोहरे, निवासी जिल्हाधिकारी नेटके, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, शहर DYSP Ranjit Sawant, रिपाईचे चंद्रकांत चिकटे, माजी उपनगराध्यक्ष मोहन माने, संजय कांबळे, फखरुद्दीन काझी, सुशीलकुमार चिकटे, सचिन गायकवाड, आतिश चिकटे, केशव कांबळे, रवी गायकवाड, रामचंद्र प्रतिष्ठानचे भालेराव आदींसह इतरांनी सूचना मांडल्या. यावेळी शांतता समिती सदस्य, सर्व उपविभागीय अधिकारी, पोलीस अधिकारी, पत्रकार उपस्थित होते. आगामी सण व उत्सवाचा काळ लक्षात घेता जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सर्वांनी सामूहिक प्रयत्न करावेत. सण उत्सव साजरे करताना न्यायालयाच्या तसेच प्रशासनाच्या आदेशाचे पालन होईल याकडे विशेष लक्ष द्यावे. उत्सवाला कोणतेही गालबोट लागणार नाही याची काळजी घ्यावी, अशा सूचना बैठकीमध्ये करण्यात आल्या. सण उत्सव लक्षात घेता होणाऱ्या गर्दीमुळे वाहतुकीची कोंडी सोडवण्यासाठी पर्यायी मार्गाची नियोजन करण्यात येणार आहे. तसेच या कालावधीत रुग्णवाहिका तैनात ठेवाव्यात. याबरोबरच फायर ब्रिगेडच्या गाड्या देखील सुसज्ज ठेवाव्यात. अनेकदा मिरवणूक मार्गावर अंधार असतो, या ठिकाणी लाईटची व्यवस्था करावी. तसेच या काळामध्ये वीज पुरवठा सुरळीत राहील याची दक्षता घेण्याचे निर्देश जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर.
मिरवणुकीमध्ये मान खाली जाणार नाही याची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे. लहान मुलं असतील, आबाल वृद्ध असतील, त्यांनी सुद्धा त्याच आत्मसन्मानाने त्या मिरवणुकीत आनंद त्या ठिकाणी लुटता यावा याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. शेवटी आपण एक प्रमुख आहात. वेगवेगळ्या व्यासपीठावर आपल्याकडे लोक एक लीडर म्हणून बघतात किंवा आपण जे सामाजिक मूल्य देत असतात, आमचे काझी साहेब असतील, या ठिकाणी सगळेच जण असतील, आपल्याकडे लोक आपल्या शब्दाला किंमत आहे आणि म्हणूनच समाज परिवर्तनाची सुद्धा जबाबदारी आणि शक्ती तुमच्या हातात आहे. मी आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षा करते, लातूर जिल्हा हा नेहमीच शांततेचं प्रतीक असलेला जिल्हा. मागच्या 1.5-2 वर्षामध्ये राज्यात कुठेही घटना झाल्या तरी त्याचे पडसाद आपल्या इकडे छोट्या मोठ्या प्रमाणावर झाले तरी कधी कुणाला त्रास झाला नाही आणि आपण सगळे एक आहोत हीच भूमिका या जिल्ह्याने सगळ्या राज्यामध्ये समोर ठेवलेली आहे, ज्याचा मला आणि SP साहेबांना आणि आमच्या आयुक्तांना सार्थ अभिमान आहे. याही पुढच्या याच्यामध्ये मग आपल्याकडनं शिरकुर्मा येणारच आहे, जसं SP साहेबांनी आम्हाला सांगितलं, आपल्या प्रत्येक सणामध्ये आम्ही तेवढ्याच मनाने उत्साहाने आपल्यामध्ये सहभागी होऊ. पुन्हा एकदा पोलीस प्रशासनाचं मी खरंच कौतुक करते की जेव्हा सगळीकडे इतरत्र इश्यूज असतात पण लातूर पोलीस हे नेहमीच सतर्क आहेत.
श्रीरामांनी आपल्या समोर एक उदाहरण ठेवलेलं आहे, मर्यादा पुरुषोत्तम त्यांना म्हणतात. तर त्या मर्यादेत राहून त्यामध्ये आपल्याला सर्व काम करायचं आणि त्यांनी जो आदर्श आपल्या समोर ठेवलेला आहे त्याचं कुठेही उल्लंघन होणार नाही मी अपेक्षा करतो. ज्यावेळेस पण आपली शांतता कमिटीची मीटिंग होते त्यावेळेस ही मीटिंग हे निमित्त आहे. संवाद कंटिन्युअसली चालू असायला पाहिजे, रोज चालू असायला पाहिजे. अनेक इथे कार्यकर्ते आहेत जे आम्हाला वैयक्तिकरित्या मला किंवा आमच्या ऍडिशनल एसपींना, कलेक्टर मॅडमला येऊन वैयक्तिकरित्या भेटतात, अनेक अपेक्षा मांडतात आणि कुठेतरी आम्ही त्यांना खरे पडण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे कुठेही काही प्रॉब्लेम असतात, अनेक गोष्टी होऊन गेल्या असतील, त्या वैयक्तिकरित्या तुम्ही या आमच्याकडे बोला आणि नक्कीच त्याच्यामध्ये आम्ही कुठेतरी मधला मार्ग काढून पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. हे जे सण उत्सव आहेत ते फार महत्वाचे आहेत आपल्यासाठी.